आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Mahabodhi Mahavihar Bodhgaya मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ रामटेक पारशिवनी व मौदा तालुका कृती समितीच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार दिनांक 18 मार्चला बोधगया येथील महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या नेतृत्वात बसस्टँड चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, रामटेक येथून हजारो बौद्ध बांधवांच्या उपस्थितीत शांती मार्च मोर्चा काढण्यात आला. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून शांती मार्च हा नगरभ्रमण करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पोहोचला. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला बौद्ध भंते नागार्जुन सुरई ससाई यांच्या हस्ते 30च्या वर भिक्खू संघाच्या उपस्थितीत माल्यार्पण करण्यात आले. रामटेक शहरात मुख्य मार्गाने नगरभ्रमण करीत हा मोर्चा रामटेक तहसील कार्यालयावर पोहोचला. याप्रसंगी 1949च्या BTMC act पूर्णपणे रद्द करून महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, या मागणीचे निवेदन रामटेकचे तहसीलदार रमेश कोळपे तसेच उपविभागीय अधिकारी कार्यालय रामटेक यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार, नवी दिल्ली यांना निवेदन सादर करण्यात आले. बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांचे श्रद्धास्थान व पवित्र तीर्थस्थान असल्याने ते बौद्धांच्या स्वाधीन करण्यात यावे, या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, शहरातील व ग्रामीण भागातील उपासक उपासिका तसेच बौद्ध समाजबांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.